शिंदे सरकारने केलेली 5 वर्षातली कामं आता मात्र उघड्यावर पडू लागली आहेत. त्याचा फटका छत्रपती शिवरायांचा पुतळा ज्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिशय थाटात उभारला होता तो अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळलेला आहे. महाराजांचे 350 किल्ले आजही दिमाखात उभे आहेत. भ्रष्ट सरकारने उभारलेला 500 कोटींचा पुतळा 8 महिन्यात पडतो म्हणजे नेमकं काय, असा आरोप सध्या शिवसेना नेते संजय राऊत यांनी या सरकारवरती केला आहे. महाराज यांचं सरकार पण असंच पाडा, अशा सध्या आशयाच्या पोस्ट प्रसार माध्यमावरती पडत आहेत. मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर भाजप शिंदे सरकारने घाईघाईत सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते केले होते. मात्र सरकारच्या निकृष्ट कामामुळे केवळ 8 महिन्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. हा महाराष्ट्राचा अपमान आहे, असं सध्या शिवसेनेकडून संतप्त प्रतिक्रिया केली आहे. शिवसेना नेते वैभव नाईक यांनी तर बांधकाम विभागाचे ऑफिसच सध्या उद्ध्वस्त केले आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत, वेगवेगळी कामं केली जात आहेत. घाईघाईने कामं केल्यामुळे कशा प्रकारचा फटका बसतो हे आपण पाहताय. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये भाजपचं सरकार देखील अशाच प्रकारे पडलं पाहिजे, अशा सध्या आशयाच्या पोस्ट प्रसारमाध्यमावरती शिवसैनिकांच्या आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून पसरू लागले आहेत. आपणास काय वाटतंय मित्रांनो, एवढी घाई कशासाठी केली होती? आपणही प्रतिक्रिया द्या.